SANGLI च्या वाळवा तालुक्यातील कणेगाव वारणा नदीचा भरतवाडी गावाला पाण्याचा विळखा. वाळवा तालुक्यातील भरतवाडी गावाला वारणा नदीच्या पाण्याचा वेढा पडलेला असून कणेगावला येण्यासाठी भरतवाडी गावचा संपर्क तुटलाय. तर कणेगाव येथील म्हसोबा मंदिरात पाणी शिरलेलं असून सध्या इशारा पातळीपर्यंत पाणी आलेलं आहे. तर धोका पातळी गाठण्यासाठी अजून तीन फूट बाकी आहे. तर कणेगाव आणि भरतवाडी गावचे पुनर्वसन करण्याची ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे आणि यासाठी शासनाने पुढाकार घेण्याची गरज असल्याचं ग्रामस्थांमधून बोललं जात आहे.
गेल्या आठ दिवसापासून चांदोली धरण क्षेत्रात अतिमोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. त्यामुळं वारणा नदीला पूर दृश्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या कणेगाव आणि भरतवाडी या भरतवाडीतून कणेगाव येण्यासाठी जो रस्ता आहे तो पूर्ण पाण्याखाली गेला आहे. त्यामुळं तिथं बंदोबस्त आमचा नेमलेलाच आहे. आम्ही आहे बंदोबस्तावर. आम्ही आमचे प्रभारी अधिकारी विक्रम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ऐतोडे खुर्द, चिकुर्डे, कणेगाव आणि भरतवाडी या गावाला बंदोबस्त नेमलेला आहे आणि आम्ही नियं परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
अ, सात ते आठ दिवसापासून वाळवा तालुका आणि चांदोली धरण क्षेत्रात अ, पाऊस अतिवृष्टी जवळजवळ झालेली आहे. त्यामुळं अ, वारणा नदी आणि वारणा नदीला भर अ, पाणी भरपूर वाढलेलं आहे. अ, पूर परिस्थिती निर्माण झाली वारणा आणि भरत अ, भरतवाडी म्हणजे वारणा नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण झाल्या. आणखी कणेगाव आणि भरतवाडीला अतिसंवेदनशील गाव गाव आहे ते नदीकाठचे आणि भरतवाडीचा संपर्क जवळ आज दुसरा दिवस त- संपर्क तुटलेला आहे, तिसरा दिवसाचा भरतवाडी संपर्क तुटला आहे.
या गावची लोकसंख्या किती आहे?
भरतवाडीची लोकसंख्या साधारणतः तीनशेपर्यंत आहे.
तीनशे. या लोकांना.
कुटुंब संख्या साधारणतः त्यांची सदुसष्ट आहे. त्यांचे त्या भरतवाडीमधले अ, जनावरं, अ, मोटरसायकल, चारचाकी वाहनं, ट्रॅक्टर वगैरे सगळे बाहेर काढले लोकांनी.
माझं नाव विश्वास तुकाराम पाटील, राहणार कणेगाव, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI. या गावाला पूर्णपणे पाण्याचा त्रेपन्नपासून अतिशय मोठा त्रास आहे. या गावाचा एक गावठाणचा जो प्रश्न आहे तो एक मार्गी लावा लागावा असे एक सामान्य नागरिक म्हणून मी सांगतो. या यासाठी शासनासुद्धा प्रयत्न अतोनात करावा आणि पूर आल्याच्या वेळेला एवढं माणसांचं आणि जनावरांचं हाल होते की जीव नकोसा वाटतो. या एवढी परिस्थिती असताना सुद्धा पुढारी भाग घेत नाही ती जास्त वरच्या लेवलला हे काम ताबडतोब व्हावं. आत्ता जर पा पाण्याची पातळी बघितली तर आमच्या अंगातनं असं कापरं सुटतं. या हा प्रश्न एवढा लवकरात लवकर शासनानं त्यांच्या ह्याच्यावरती मार्गी लावावा, यात शासनानं निर्णय लवकर घ्यावा आणि गावाचं पुनर्वसन करावं हीच आमची अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.